कसे आहात बरे आहात ना मित्रांनो माझ्या घराजवळ एक मार्केट आहे आणि त्या मार्केटमध्ये एक आजी भाजीपाला विकतात आणि मी स्वतः त्यांच्या जवळून भाजीपाला विकत घेते कारण त्यांचा भाजीपाला अतिशय फ्रेश असतो पण त्या आजींना फक्त संध्याकाळी काही एक ते दीड तासासाठीच भाजीपाला विकण्यासाठी येतात ते दिवसभर नसतात पण तरीही त्या आजींचा भाजीपाला एका तासातच पूर्णपणे संपून जातो त्यांच्याकडे प्रचंड गर्दी असते आणि म्हणूनच मी त्यांना सहजच विचारलं जास्तीचा भाजीपाला का नाहीये तुमच्याकडे इतकी गर्दी येते तरी सुद्धा तुम्ही इतका लिमिटेड भाजीपाला का आणता यावर त्या आजी म्हणाल्या की अग तुलाही माहिती बाळा मी जेवढाही भाजीपाला आणते ना विकण्यासाठी तो पूर्णपणे फ्रेश असतो आणि म्हणूनच कुठेतरी माझ्याकडे इतकी गर्दी येते आणि माझ्या संपूर्ण भाजीपाला एका तासातच विकला जातो आणि जर मी जास्तीचा भाजीपाला आणला विकण्यासाठी तर मी तो पूर्ण फ्रेश आणू शकणार नाही आणि जर मग तसं झालं तर बाकीच्या भाजीपाल्यांमध्ये आणि माझ्यामध्ये काय फरक राहून जाईल आणि मग यामुळे माझ्याकडे येणारी गर्दी सुद्धा कमी होईल जाऊन आणि लोक माझ्याकडे यासाठी येतात ना की माझ्या भाजीपाला पूर्णपणे फ्रेश असतो आणि जर मी फ्रेश भाजीपाला नाही आणला तर माझ्याकडे माणसं कशी येणार यावरून मला एक गोष्ट समजली की क्वांटिटीपेक्षा क्वालिटी महत्वाची असते आणि आपण आपले शब्द जितके मोजून वापरून कमी आणि योग्य ठिकाणी वापरून तितकीच आपल्या शब्दांना किंमत राहील आणि आपल्या शब्दांचा वापर आपण जितका फालतूची बडबड करण्यामध्ये फालतू लोकांशी वाद घालण्यामध्ये करतो ना त्या ठिकाणी केला ना तितकीच आपली शब्दांची किंमत ही कमी होईल आणि म्हणूनच मी आज तुम्हाला शांत राहण्याची ताकद सांगणार आहे आणि त्याचबरोबर कुठे किंवा कधी कसं बोलावं हे सुद्धा चला तर मग सुरू करूया ज्यावेळी तुम तुमची कोणाशी तरी भांडण होईल कोणाशी तरी वाद होईल ना त्यावेळी तुम्ही शांत राहा समोरच्याला प्रत्युत्तर देऊ नका कारण यामुळे काय होतं आपण शांत राहिल्यामुळे समोरच्या आपल्याला जे काही बोलतोय ना त्याला त्याच्या चुकीची लगेच जाणीव होते त्याला, त्याला कळतं की अरे मी काहीतरी चुकीचं बोलतोय आणि समोरच्या काहीही प्रत्युत्तर देत नाहीये कारण तुम्ही शांत राहिल्यामुळे काय होतं त्याला वेळ मिळतो विचार करण्यासाठी की हा काही बोलत का नाहीये मग त्याला कळतं की का मी काहीतरी चुकीचं बोलतोय किंवा मी काहीतरी जास्त बोलतोय आणि यामुळे त्याला चुकीचा बोलण्याचा सुद्धा होतो पण या उलट जर तुम्ही शांत न राहता समोरच्याला प्रत्युत्तर देत गेलात तो तुम्हाला काहीतरी बोलतोय मग तुम्ही त्याला काहीतरी बोललात मग तो पुन्हा काहीतरी बोलेल मग तुम्ही पुन्हा काहीतरी बोलात अशामुळे तुमची त्याची भांडण होईल ना ती अजून वाढत जाईल ती तशीच चालू राहील म्हणूनच शांत राहा कारण शांत राहणं हेच तुमचं सगळ्यात मोठं प्रत्य असेल शांत राहण्याचा पुढचा फायदा बघा जितके तुम्ही नको त्या ठिकाणी बळबळ करा नको त्या ठिकाणी बोला नको त्या लोकांशी वाद घालाल तितके तुम्ही स्वतःशी डिस्कनेक्ट राहाल पण जितके तुम्ही शांत राहाल योग्य ठिकाणी बोलाल योग्य लोकांशी बोलाल तितकेच तुम्ही स्वतःशी कनेक्टेड राहाल शांत राहून आपण स्वतःशी कनेक्टेड असतो आणि जितके तुम्ही स्वतःशी कनेक्टेड राहणं तितके जास्त खुश राहाल आणि जर तुम्ही खुश ना तर तुमच्या आजूबाजूचे तुमच्या कुटुंबातील लोक सुद्धा खुश राहतील आणि शांत राहून आपण आपले आयुष्यातले मोठमोठे डिसिजन्स घेऊ हो शकतो योग्य डिसिशन घेऊ शकतो हो आता मला सांगा तुम्ही धावता धावता भोजन करू शकता का नाही ना अगदी याचप्रमाणे आपलं अस्थिर मन कधीही योग्य डिसिजन नाही घेऊ शकत योग्य निर्णय घेण्यासाठी मनाला शांत राहावं लागतं आणि आपल्या सुखी भविष्य हे आपण आता घेतलेल्या योग्य निर्णयावर अवलंबून असत शांत राहण्याचा पुढचा फायदा आपलं शांत मन आपल्याला आपल्या इंद्रियांवर नियंत्रण करायला मदत करतो ते कसं तर आपल्याला याची जाणीव करून देतो की आपल्यासाठी काय चांगलं आहे आपल्या स्वास्थ्यासाठी काय चांगलं आहे आपल्या रिलेशनशिपसाठी काय चांगलं आहे काय वाईट आहे आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे सगळ्याची जाणीव आपल्याला फक्त शांत राहूनच होऊ शकते कारण स्थिर मनात आपल्याला वेळच मिळत नाही विचार करायला की आपल्यासाठी काय चांगलं आहे काय वाईट आहे आणि मग आपण कशाचाही चुकीच्या गोष्टींचे आहारी जातो कारण आपले इंद्रिय आपल्याकडे तेच करून घेतात जे त्यांच्यासाठी त्यांना तात्पुरतं सुख देईल पण शांत मन कधीही चुकीच्या गोष्टींचा आहारी जात नाही मग ते व्यसन असू द्या किंवा त्यांच्या नात्यांमधली एखादी गोष्ट असू द्या किंवा मग त्यांच्या आयुष्याचा एखादा मोठा निर्णय शांत मन त्याच्याकडून त्याच गोष्टी करून घेतो ज्या खरोखर त्यांच्यासाठी योग्य आहे त्या गोष्टीतून सुख मिळू द्या किंवा दुःख आणि अशा प्रकारे शांत मन त्याच्या इंद्रियांवर विजय मिळवतो शांत राहण्याचा पुढचा फायदा जितकी तुम्ही शांत राहाल कमी बोलाल योग्य तिथे बोलाल तितकीच तुमच्या शब्दांची किंमत राहील ज्यावेळी एखाद्या व्यक्ती खूप बोलतो जास्त बोलतो नको तिथे बोलतो आणि नको त्या लोकांशी वाद घालत असतो ना सतत काही ना काही बडबड करत असतो ना असा व्यक्ती सगळ्यांना आणि अशी व्यक्ती तुमच्यासुद्धा आयुष्यात कुठेतरी तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा कुठेतरी असेल जी आपल्याला बोलवते आपल्याला आवडत नाही आणि आपण तिची किंमत सुद्धा करत नाही पण तुम्ही अशी सुद्धा व्यक्ती बघितली असेल तुमच्या आयुष्यात जी शांत असते योग्य त्यावेळी बोलते लिमिटेड बोलते त्यावेळी ती जेव्हा बोलायला लागते ना तेव्हा आपण तिच्याकडे लक्ष देतो तिचं बोलणं मन लावून ऐकतो का कारण ती नको ते बोलत नाही ना जे जेव्हाही बोलते काहीतरी व्हॅल्युएबल बोलते हे आपल्याला माहीत वाढू शकता शांत राहून आपण आपली नाती अजून घट्ट बनवू शकतो बघा कधी कधी ना आपल्या पार्टनरला आपल्याकडून हवं असतं की आपण त्याचं बोलणं ऐकून घ्यावं तो आपल्याला जेही काही सांगतोय ना मग त्यावर काही रिएक्शन न देता त्याला जज न करता फक्त त्यांचं ऐकून घ्यावं हेच त्याला हवं असतं त्याला खूप छान वाटतं आणि ही गोष्ट फक्त तुमचा पार्टनर बाबतीच नाहीत तर तुमचे आई वडील असतील तुमचे मित्र असतील त्यांचं बोलणं ऐकून घ्या बघा आजकालना प्रत्येकाला फक्त स्वतःचं सांगायचं असतं स्वतःच्या गोष्टी सांगायच्या असतात दुसऱ्यांसाठी ऐकूनच घेत नाही दुसऱ्यांचा ऐकायला कुणालाही इंटरेस्ट वाटत नाही आणि या सगळ्यांमध्ये तुम्ही जर समोरच्याचा ऐकणारे बनलात ना तर तुम्ही सगळ्यांचे फेवरेट बनवून जाल तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तवर स्वस्थ राहा मस्त राहा आनंदित राहा धन्यवाद